shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. गेल्या वर्षभरापासून राज्य सरकारने वित्त आयोगाचे अनुदान दिलेले नाही. महापालिकेची कर वसुलीही ठप्प झाल्याने मनपाकडे पैसे नाहीत. परिणामी शहरात कचरा संकलन करणाऱ्या श्रीजी एजन्सी या संस्थेची पाच महिन्यांपासून सहा कोटी रुपयांची बिले थकली आहेत. दरम्यान आर्थिक अडचणीमुळे काम सुरू ठेवणे शक्य नाही. कर्मचाऱ्यांचे पगार थकले आहेत. गुरुवारपासून शहरातील कचरा संकलनाचे काम बंद करण्यात आल्याने शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसून येत आहेत. कचरा संकलन करणाऱ्या ठेकेदार संस्थेने थकीत बिलामुळे काम बंद केले. पाच तास काम बंद राहिल्याने संपूर्ण शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले होते. मुख्य बाजारपेठेत दुकानासमोर कचऱ्याचे ढीग असल्याने संतापलेल्या व्यापाऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला. इंटरनेटच्या जमान्यात सायबर क्राईममध्ये वाढ होत चालली आहे. त्यातच आता शहरामधून एक बातमी समोर आली आहे. व्हॉट्सअपवर आलेल्या कस्टमर सपोर्ट एपीके फाईलवर क्लिक केल्यामुळे एक लाख ऐंशी हजार चारशे तेरा रुपये डेबिट झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या प्रकरणी फसवणूक झालेल्या तरुणाने दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. बोलेगाव परिसरात चारचाकीची धडक देऊन मोबाईल दुकानदाराला लुटणाऱ्या पाच जणांना तोफखाना पोलिसांनी गुरुवारी मोठ्या शिताफीने अटक केली. आरोपींच्या कारची तपासणी केली असता कारमध्ये चार किलो गांजा मिळून आला असून गांजा विक्रीचे मोठे रॅकेट यामुळे उघडकीस येण्याची शक्यता आहे. तुषार अनिल मोरे, बादल राजू बोराडे, ओंकार ईश्वर कोरेकर, प्रकाश रावसाहेब उमाप, प्रतीक सतीश सुकडे असं अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. बालिकाश्रम रोडवरील महालक्ष्मी उद्यानासमोरील मोबाईल दुकानदार अविनाश मांडगे हे मंगळवारी रात्री बोल्लेगाव येथून जात होते. त्यावेळी पाठीमागून चारचाकीची धडक देऊन त्यांच्याकडून दोन लाख रुपये रोख व सतरा हजार रुपये किमतीचे मोबाईल चोरून नेल्याची घटना घडली होती. सदर गुन्ह्याचा तपास तोफखाना पोलिसांनी केला.
नगर अर्बन मल्टीस्टेट बँकेच्या दोनशे एक्क्याण्णव कोटीच्या घोटाळ्याप्रकरणी बँकेच्या आणखीन एका अधिकाऱ्याला आर्थिक गुन्हे शाखेने चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. राजेश केशव डोळे असं या अधिकाऱ्याचं नाव आहे. गुरुवारी दुपारी त्याला पुण्यातून ताब्यात घेण्यात आले. रात्री उशिरापर्यंत पथकाने त्याला नगरमध्ये आणले. फॉरेन्सिक ऑडिटच्या अहवालानुसार पोलिसांकडून संशयिताची चौकशी सुरू आहे. काही संचालक व अधिकारी कर्जदारांना अटकही करण्यात आली आहे. तसेच इतर काही अधिकाऱ्यांचे जबाब नोंदवण्यात आले असून त्यात डोळे यांच्यावर संशय आल्याने त्यांना स्थानिक गुन्हे शाखेने चौकशीसाठी ताब्यात घेतले. डोळे हे बँकेच्या मुख्यालयात कर्ज विभागात अधिकारी होते. दरम्यान डोळे यांना चौकशीसाठी ताब्यात घेतले असून त्यांच्या चौकशीनंतर गुन्ह्यात त्यांचा सहभाग आढळल्यास त्यांच्यावर अटकेची कारवाई करण्यात येईल असे उपनिरीक्षक अमोल भारती यांनी सांगितलंय. प्रयाग व नम्रता दिदी नानी ग्रुपच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांसाठी वाटप करण्यात येणारे शैक्षणिक साहित्य मदत आमदार संग्राम जगताप यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. आमदार संग्राम जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रुपच्या वतीने त्यांचा सत्कार करून ग्रुपच्या महिलांनी शैक्षणिक साहित्याची मदत दिली. अलकाताई मुलुंदाय म्हणाल्या की आमदार जगताप यांनी नेहमीच गरजू घटकांना आधार देण्याचं काम केलं आहे. त्यांच्या विकासात्मक दृष्टिकोनाने शहराचा विकास साधला जाऊन खेड्याची ओळख पुसली गेली असल्याचं त्यांनी म्हटलंय. shaharachi khabarbat या बातमीपत्रात इथेच थांबते. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.